नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
जनसेवा संघटनेचे सर्वेसर्वा, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच मतदान करावे असे सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. याबाबत त्यांनी प्रतापगडावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माण खटावचे आमदार जयकुमार गोरे उपस्थित होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आणखी काय म्हणतायत.
या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज आम्ही जनसेवा संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. माझ्यावरती आणि स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की कमळाच्या चिन्हावर उभे असलेले सन्मान्य निंबाळकर साहेबांना आपण या ठिकाणी समर्थन द्यायचं आणि मतदान द्यायचं. आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला या मतदारसंघातून तिकीट दिलं आहे त्यांनी अतिशय या भागामध्ये एक दहशतीचं आणि दबावाचं राजकारण, लोकशाहीला मारक असं राजकारण गेले अनेक वर्षापासून या भागामध्ये चालू असताना त्याच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम आजपर्यंत आम्ही जनसेवेच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं. पण या आघाडीच्या माध्यमातून जेव्हा तुतारीच्या चिन्हावरती धैर्यशील मोहिते पाटलांना यावेळेस जेव्हा तिकीट देण्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं फार मोठी नाराजी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आणि सर्वांनी मिळून एक आवाज उठवला की ह्या उमेदवाराला आपण पाडलं पाहिजे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडण्यासाठी भाजपची ताकद आज आम्हाला वाढवायला लागणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे कमळाच्या चिन्हावर उभे राहिलेले उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आम्ही पाठिंबा देतो.